नमस्कार, मी संतोष सोनू अबगुल, उमेदवार dapoli mandangad khed विधानसभा. संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण मला सर्व ओळखतातच. दोन जून दोन हजार चोवीस रोजी माझे हितचिंतक प्रतिष्ठानचे सदस्य यांनी मला विनंती केल्याप्रमाणे मी dapoli mandangad khed विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे आणि हा निर्धार जनतेच्या हितासाठीच केलेला आहे आणि त्यासाठी मी आपल्यातीलच एक सर्वसामान्य आहे हे आपल्याला माहिती आहेच. मी उमेदवारी अर्ज करताना आपण जी उमेदवारी अर्जासाठी अनामत रक्कम भरतो ती रक्कम माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या dapoli mandangad khedमधील मतदार बांधवांनी भरावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यासाठीच मी माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती केलेली आहे की आपल्या कष्टाचा, आपल्या घामाचा एक रुपया आपण मला मदत म्हणून, आशीर्वादरूपी मदत म्हणून द्यायचा आहे. आतापर्यंत दोन हजारपेक्षा जास्त मतदार बंधू आणि भगिनींनी मला त्यांच्या कष्टाचा, मेहनतीचा एक रुपया आशीर्वादरूपी दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी मानतो. बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की हा एक रुपया जमा कसा करायचा आणि जमा करताना काय काय प्रोसेस आहे, कोणी कोणी जमा करायचा. प्रथमतः हा एक रुपया देताना माझी कोणावरही सक्ती नाही. ज्यांचं माझ्यावर प्रेम आहे अशांनीच हा एक रुपया द्यायचा आहे. एक रुपया देणारे बांधव किंवा भगिनी ह्या dapoli mandangad khed विधानसभा मतदारसंघातील मतदार असायला हव्यात. आणि आम्ही आपल्याला आता सध्या गुगल पे नंबर दिलेला आहे. ज्यांच्याकडं गुगल पे नंबर नसेल, ज्यांना एक रुपया कॅश स्वरूपात रोख रक्कम द्यायचा असेल त्यांनी माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क साधायचा आहे. आमचे त्या ठिकाणी असलेले प्रतिनिधी आपली भेट घेतील. मला शक्य झालं तर मी स्वतःही भेट घेईन आणि आपल्याकडची ती अनमोल आशीर्वादरूपी भेट आम्ही स्वीकारू. एक रुपया देणारा व्यक्ती बांधव भगिनी ह्या मतदारच असल्या पाहिजे, अन्य कोणीही व्यक्तींनी तो एक रुपया द्यायचा नाही आहे. हा आता हा एक रुपया जमा करताना काहीजण म्हणायला लागलेत, मतदार बांधवांपर्यंत सांगायला लागलेत की संतोष अबगुल हा भिकारी आहे. काही अडचण नाही, मी जनतेच्या न्याय हक्कासाठी लढत असताना मला जनतेच्या न्याय हक्कासाठी लढताना भीक मागावी लागली तरी मी कधी न लाजणारा माणूस आहे. कारण की माझे हात नेहमी जोडलेले असतात, मी नेहमी विनम्र असतो आणि नेहमी इतरांचा आदर करत असतो. त्यामुळं ह्या टीकाकारांकडे मी जास्त लक्ष देत नाही. परंतु बऱ्याच जणांनी स्वप्नील जोशींचा तो चित्रपट पाहिला असेल, त्याच्यामध्ये तो आईसाठी भिकारी झालेला आपण पाहिला होता. त्याच पद्धतीने मी या dapoli mandangad khedच्या विकासासाठी भिकारी व्हायला देखील तयार आहे. मला कोणीही टीका करा, मला काही फरक पडत नाही. आणि ही निवडणूक लढताना माझे प्रतिस्पर्धी कोणीही नाहीत. माझे प्रतिस्पर्धी फक्त आणि फक्त एवढ्या वर्ष न झालेला dapoli mandangad khedचा विकास, आरोग्याच्या गैरसोयी या न्याय मिळवून देण्यासाठी मी निवडणूक लढत आहे. त्यामुळं कॉम्पिटिटर प्रतिस्पर्धी कोणी नाही आहे. जे जे एक रुपया देणार आहेत त्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की आपण एक रुपया दिल्यानंतर आपलं नाव, आपला मोबाईल नंबर, आपला गावचा पत्ता आपण मला द्यायचा आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक जिंकल्यानंतर मी आप आज ज्यांनी मला एक रुपया आशीर्वाद रूपी दिलेला आहे त्या सर्व बंधू आणि भगिनींची, मतदार राजांची निवडणूक जिंकल्यानंतर आपल्या घरी येऊन भेट घेणार आहे. म्हणून मला ही माहिती हवी आहे आणि आपण सहकार्य कराल. आपलं प्रेम आणि आपलं आशीर्वाद असेच मागे राहू दे. दोन जूनला जेव्हा मी निर्णय जाहीर केलेला आहे त्या दिवसापासून दिवसाला मी ओळखत नसलेले किंवा मला ओळखत नसलेल्या पन्नास ते साठ बंधू आणि भगिनींचे फोन येत आहेत, दादा तुम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे, आम्हाला आपल्यासारखाच उमेदवार पाहिजे. म्हणूनच मी आपल्याला विनंती करतो की जर का आपल्याला आपण मला उमेदवार म्हणून स्वीकारलेलं आहे तर आपला अनमोल एक रुपया जर मतदार असाल तर द्यायला अजिबात कंजूशी करू नका, हीच विनंती. धन्यवाद.